विठोबा रखुमाई, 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 जय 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 विठोबा रखुमाई.
रामकृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम कृष्ण।
रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजनी, तो हा विठ्ठल बरवा, बरवा, तो हा विठ्ठल बरवा. हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा.
काय सांगू आता संतांचे उपकार,
काय सांगू आता संतांचे उपकार,
काय सांगू आता संतांचे उपकार.
काय सांगू आता संतांचे उपकार.
निरंतर जागविती,
भज निरंतर जागवी, भज निरंतर जागवी.
काय द्यावे यासी व्हावे उतराई,
काय द्यावे यासी व्हावे उतराई,
काय द्यावे त्यासी व्हावे उतराई.
काय द्यावे त्यासी व्हावे उतराई.
ठेवितो हा पायी जीव थोडा,
ठेवितो हा पायी जीव थोडा, ठेवितो हा पायी जीव थोडा.
सहज बोलणे हित उपदेश,
सहज बोलणे हित उपदेश,
सहज बोलणे हित उपदेश.
सहज बोलणे हित उपदेश.
करुणी सायास शिकविती,
करुणी सायास शिकविती, करुणी सायास शिकविती.
काय द्यावे यासी व्हावे उतराई,
काय द्यावे यासी व्हावे उतराई,
काय द्यावे त्यासी व्हावे उतराई.
काय द्यावे त्यासी व्हावे उतराई.
ठेवितो हा पायी जीव थोडा,
ठेवितो हा पायी जीव थोडा, ठेवितो हा पायी जीव थोडा.
म्हणे वत्स धेनुवेचे
तुका म्हणे वत्स धेनुवेच्या चित्ती,
तुका म्हणे वत्स धेनुवेचे चित्ती,
तुका म्हणे वत्स धेनुवेच्या चित्ती.
तैसे मज येथे सांभाळीत,
तैसे मज येथे सांभाळी, तैसे मज येथे सांभाळी.
काय द्यावे यासी व्हावे उतराई,
काय द्यावे यासी व्हावे उतराई,
व्हावे व्हावे उतराई.
काय द्यावे व्हावे उतराई.
ठेवितो हा पायी जीव थोडा.
ठेवितो हा पायी जीव थोडा. ठेवितो हा पायी जीव थोडा.
जय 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 जय
जय विठोबा रखुमाई. जय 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 विठोबा रखुमाई.
जय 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 विठोबा रखुमाई.
जय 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 विठोबा रखुमाई.
गोपाळ रखुमाई.
गोपाळ रखुमाई. गोपाळ रखुमाई. गोपाळ रखुमाई. गोपाळ रखुमाई. गोपाळ रखुमाई.
काय सांगू आता संताचे उपकार, काय सांगू आता संताचे उपकार.
माझा निरंतर दागवीती, माझा निरंतर दागवीती, दागवीती, काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, काय द्यावे त्यासी व्हावे उतराई.
माझा निरंतर जागविते मज निरंतर जागविते जागविते। काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, काय द्यावे त्यासी व्हावे उतराई।
ठेवितो हा पायी जीव थोडा।
देवी तो हा पायी जीव थोडा। देवी तो हा पायी आ ओ आ आ।
ठेवितो हा पायी जीव थोडा. आ आ आ
काय द्यावे
काय सांगू आता संतांचे उपकार, मज निरंतर जागविती. काय द्यावे त्यांचे व्हावे उत्तराई, ठेविता हा पायी जीव थोडा. सहज बोलणे हीत उपदेश, करुनी सायास शिकविती. काय द्यावे त्यांचे व्हावे उत्तराई, ठेविता हा पायी जीव थोडा. तुका म्हणे वत्स धेनुवेचे चित्ती,
तैसे मज येती सांभाळीत. काय द्यावे त्यांचे व्हावे उतराई, ठेविता हा पायी जीव थोडा. विठ्ठल विठ्ठल. काय सांगू आता संतांचे उपकार, मज निरंतर जागविती. काय द्यावे त्यांचे व्हावे उतराई, ठेविता हा पायी जीव थोडा. पांडुरंगा करू
पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन.
पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन.
दुसरे चरण संतांचे, दुसरे चरण संतांचे,
दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया.
त्यांच्या कृपादाने कसे चालतारो, त्यांच्या कृपादाने कसे चालतारो, त्यांच्या कृपादाने कसे चालतारो, बाबाजी सद्गुरु दास तुका.
त्यांच्या कृपादाने कसे चालतारो, बाबाजी सद्गुरु दास तुका. कसे चालतारो, बाबाजी सद्गुरु दास तुका.
ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा कराया दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो पवन जाहलो चराचर.
मी कडा कुसरी काहीच नेने, बोलितो वचने अतिभाविका. एका जनार्दनी तुमचा दास, जयाची आस पुरवावी. तुमचा अनुग्रह लाभलो, पवन जाहलो चराचरी. ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या, जय जय स्वसंवेद्यात्मरूपा. देवा तोची गणेशु, सकलार्थमती प्रकाशु, मने निवृत्ती दासु अवधारी जोजी. जो जयांचे केले स्मरण, होय सकळ विद्येंचे अधिकरण. तेची वंदो श्रीचरण, श्री गुरूंचे ते नमस्कारो आता. वंदना वंदना बार बार वंदना, हमारे गुरुदेव को हजार बार वंदना.
वंदना वंदना बार बार वंदना, हमारे गुरुदेव को हजार बार वंदना.
वंदना वंदना बार बार वंदना, हमारे गुरुदेव को हजार बार वंदना.
वंदना वंदना बार बार वंदना, हमारे गुरुदेव को हजार बार वंदना.
हजार बार वंदना, बार बार वंदना,
हजार बार वंदना, बार बार वंदना,
बार बार वंदना, हजार बार वंदना,
बार बार वंदना, हजार बार वंदना.
वंदना वंदना बार बार वंदना, हमारे गुरुदेव को हजार बार वंदना.
वंदना वंदना बार बार वंदना, हमारे गुरुदेव को हजार बार वंदना. वंदना वंदना बार बार वंदना, हमारे गुरुदेव को हजार बार वंदना. वंदना वंदना बार बार वंदना, हमारे गुरुदेव को हजार बार वंदना. वंदना वंदना बार बार वंदना, हमारे गुरुदेव को हजार बार वंदना.